पुणेकरांच्या सुखकर आणि सुरक्षित प्रवासासाठी महानगरपालिकेने परिवहन व्यवस्था सुरू केली आहे. मात्र याच परिवहन व्यवस्थेत तिकीट काढूनही प्रवाशांवर चालत जाण्याची वेळ आली आहे. पुणे स्टेशन ते कात्रज दरम्यान पीएमटी बस जात असताना गंगाधाम येथील चढण चढू शकली नाही. वास्तविक इतर वाहने सहजासहजी या चढावरून पुढे जात असताना पीएमटी बस मात्र वर चढत नसल्यामुळे प्रवाशी हतबल झाले आणि पीएमटी बसमधून उतरून उतरून पायी चालू लागले. या बसमधून विद्यार्थी, गरोदर महिला, त्याचबरोबर वयोवृद्ध नागरिक प्रवास करत होते. तिकीट काढूनही पायी प्रवास करावा लागल्याने प्रवासी संतप्त झाले होते. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
काय झालं ताई, चालत येताय तुम्ही?
बस चढावर चढत नाहीये.
दादा, काय झालं, चढत अ, चालत येत आहे?
गाडी रोज अशीच करते.
हा?
वयस्कर लोकांना त्रास होतोय. बघा, बातमी टाका उद्या कात्रज डेपोला.
ताई, काय झालं, चालत येते?
बस चढत नाही, बस चढत नाही.
मुलं, ज्येष्ठ नागरिक मरल या चढ्याला, इतका दम लागलेला आहे. बातमी नक्की द्या, नाही तर मी तर उद्या डेपो जाणारच आहे सकाळी. रोज ह्या गाडीचं संध्याकाळचं लफडं चालू आहे. इथं खाली गंगाधाम चौकात उतरायचं आणि वर चालत यायचं राजवीर लॉन्च पर्यंत.
तुम्ही कुठून प्रवास करताय?
मी आता पुन्हा स्टेशनवरून आलेलो आहे. पुन्हा स्टेशन ते गोकुळनगर.